परडीमध्ये मांसाहार नैवेद्य चालतो का? आपल्या परडीमध्ये जर आपण मटण किंवा अंडी मांस घेणार असू तर हे महापाप आहे. त्याचा अर्थ असा होतो की देवीच्या मुखामध्ये मटण भरल्यासारखं असते. आपल्या परडीमध्ये छोटीशी परडी असते, त्यालाच परसराम म्हणतात, म्हणजेच काही जण त्याला परशुराम म्हणतात. परशुराम म्हणजे कोण? माता रेणुकाचा पुत्र, ज्याचं नाव भार्गव आहे. हा परशुराम त्या ठिकाणी तो ब्राह्मण आहे, त्यामुळे त्या परशुरामाला मटण चालत नाही. बळी दिला जातो तो दैत्याला, देवीला नाही. जोगवा कसा असावा असं तुम्ही लहानपणापासून ऐकत आला आहात. मिठा पिठाचा जोगवा आणा बाया हो सत्वरी, मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापुरीच्या बाजारी. हाच तर जोगवा आहे. देवीला मिठा पिठाचा जोगवाच परडीला चालतो. तुम्ही कधी असं ऐकलं आहे का? मटणाचा जोगवा आणा बायानो सत्वरी, मला बाई जायाचं गुरुवारी ग तुळजापुरीच्या बाजारी. कधी ऐकलं आहे का असं? नाही ना? मग जोगव्यामध्ये जे वस्तू असावेत ते मुळामध्ये वैराग्याकडे नेणारे असावे. मीठ असावे, पीठ असावे, तांदूळ असावे, डाळ असावे, तेल असावे, मिरच्या तुमच्या इच्छेने जे ठेवायचे आहे ते ठेवू शकता. परडीमध्ये उडीद डाळ चालत नाही, म्हणजेच उडीद पापडसुद्धा जमणार नाही, म्हणजेच चालत नाही. कारण उडीदाची डाळ अर्धी काळी आणि पांढरी असते. काळं पांढरं परडीमध्ये चालत नाही. तसेच परडीमध्ये भोपळा, फणस, रामफळ हे सुद्धा चालत नाही. देवाच्या कार्यक्रमासाठी चार पाच बकरी, बोकडं, कोंबडं कापले जातात. ते आपण देवीच्या दैत्याला कापतो, देवीसाठी नाही. मग माळ परडीमध्ये पुरणपोळीचाच नैवेद्य दिला पाहिजे. मिठा पिठाचा जोगवा दिला पाहिजे परडीमध्ये, मटणाचा नाही. हल्ली असं झालंय, आराधीनबाई किंवा आराधीबुवा कार्यक्रमाला जातात, तिथे मटणाच्या पंक्तीला बसतात, गळ्यामध्ये कवड्याची माळ घालतात आणि माळ असताना सुद्धा मटण खातात. त्या ठिकाणी पोटभर जेवण करतात, मांसाहार करतात आणि घरी जाताना परडीमध्ये दोन भाकरी, तांब्यामध्ये मटण रस्सा, दोन अंडी हे परडीमध्ये ठेवलेले असते आणि घरी जाताना घेऊन जातात. तुम्हाला माहीत आहे का, अंडी, मांस, मटण हा भूताखेताचा उतारा आहे. हा जो प्रसाद आहे परडीतला तो तुम्ही घरी नेता, तो पिशाच्चचा उतारा आहे. कशाला पाहिजे देवीच्या तोंडात घास? कशाला पाहिजे परडीमध्ये मांसाचे नैवेद्य? कशाला पाहिजे अपवित्र वस्तू आपल्या पवित्र परडीमध्ये? हा देणारा आणि घेणारा दोघेही पापाचा भागीदार आहे. त्यामुळे समस्त माळ परडीवाल्यांना माझं सांगणं आहे, परडीला मांसाहाराचा म्हणजेच मटणाचा नैवेद्य दाखवू नका.
गळ्यातल्या माळा काढून तुम्ही खाऊ शकता, पण परडीमध्ये मटण घेऊ नका. मिठा पिठाचाच जोगवा वाढायला सांगा. जर नाही जोगवा वाढला तर आपल्या घरी परडी आणा, मग आपल्या हाताने आपल्या घरी परडीमध्ये जोगवा भरा. परडीमध्ये मटण अंडी आणणे पाप आहे. तुम्हाला माहीत आहे, ही आदिमाया शक्तीची परडी आहे, त्यामुळे देवीला मटण अंडी चालत नाही. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.